नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. थेट जंगलातूनच सुरुवात करतोय. तर ॲक्च्युली काल आपण गल लावलेले ना, तर आता मासे बघायला चाललेलं आहे. पाऊस भरपूर पडतोय, तर या पावसाच्या वातावरणात नदीला तर पाणी भरपूर असणार आहे. बघूया. सकाळचं मंडळी आहे ना, जंगलात फिरायचं म्हणजे जाम भारी. सकाळच्या आता माहिती किती वाजले, 6:30 वाजलेले आहेत. ॲक्च्युली 6 वाजता आम्ही घरातून निघालो, काळोख होता त्यामुळे व्हिडिओला काही सुरुवात केली नाही. आणि मस्त वातावरण झालं आहे ॲक्च्युली सकाळी सकाळी आणि संध्याकाळी जंगलात फिरताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण प्राण्यांचा सहवास जास्त असतो त्यावेळेस. बंटीने घातला आहे रेनकोट, सोनू आणि मी असेच आहे. पावसात काय आता किती सांभाळणार, त्या रेनकोट पण कधी कधी काही कामाचा होत नाही. हां, मग आता बाहेर जरा उजेड होता, आतमध्ये आतमध्ये जाऊ ना तसं जंगलात काळोख काळोख होईल पूर्ण परत. तर ही आपली पहिली झिरपी, अशा आपल्याला 3 झिरप्या क्रॉस करायला लागतात. तर इथे 2 गल आहेत, ते पहिले खालूनच जावे ना वर चेक चेक करत. इथे 2 गल आहेत. तर आता सोनू चेक करायला गेलाय. ह्या गलाला तर खाऊन गेला मासा, काय नाही भेटला त्याला. एक ह्या शेरणीला होता आणि एक पुढच्या तिथे शेरणीला बांधलाय. शेरणी कशा पाण्यात असतात ना, मग त्याला गल लावायला बरं पडतं.
पाणी लय वर आलं.
हो, पाणी वाढलं. तर आपल्याला दुसऱ्या गलाला लागलंय पातं ना सोनू, पातं लागलंय. हे बघा, दिसतंय काय? हां, हे पिशवी दी. तर आपली सुरुवात झाली पात्याने. 2 गल तर झालेले आहेत, पुढं बघूया. सोनू सांगतोय प्रत्येक मासा गळाला राहील असं नाही, बरेचसे मासे ताकद लावतात ना रे, ताकद लावून निघून पण जातात. ही गावाकडची झिरपी, पाणी बघा किती आहे. झिरपी नाही वाटत आहे, ओढाच वाटतोय तो आता. पाणी बघा किती आहे, पाण्याचा लोंढ आहे ना भरपूर वाढलाय. ॲक्च्युली रात्रीचा पाऊस बराच पडलाय, त्या कारणाने पाणी पण तेवढंच वाढलंय. टोटल आहेत ना 20 गल लावलेले आहेत, त्यातले मगाशी 2 चेक करून झाले, इथे एक चेक करून झालाय. आणि आता पुढे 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 जायचं आहे. पण पाण्याचा प्रवाह एवढा आहे तिथं काही ठिकाणी मला वाटतं चेक करता येणार नाही, ते गल राहतील थोडेफार, 4-5 गल राहतील, पण 14-15 गल तर आपल्याला चेक करता येतील. बघूया. इकडचे पण 2 गल झालेत, त्याला पण काही नाही. आणि ही दुसरी झिरपी.
2 झिरपी क्रॉस केलेले आहेत. पुढे पुढे जाऊया. गावाला आलो ना मंडळी की मासेमारी हा जो प्रकार आहे तर आम्ही ॲक्च्युली मजेसाठी करतो. म्हणजे ॲक्च्युली हा काय ह्याच्यातून अर्निंग वगैरे काय नाही. ॲक्च्युली मासे पकडण्यात पण एक वेगळीच मजा आहे. काल संध्याकाळी आम्ही आलेलो समजा 4 वाजता, गल लावता लावता घरी जाता आता 7:30 वाजलेले आणि आज सकाळी 6 वाजता उठून परत आलेलं आहे. ही जी मजा आहे ना गावाकडची, ती मजा घ्यायची. गावाकडे कसं आहे, सगळ्या गोष्टीत मजा घेतली तर बरं आहे, जास्त लालच करायचं नाही. लालच केल्याने मग फळं त्याची बेकार होतात. पाणी किती वाढलं आहे ॲक्च्युली, एकदम खोऱ्यातून येतं ना, त्यामुळे जरा जरी पाऊस पडला ना तरी या नदीला भरपूर असं पाणी असतं. इथं पण एक आहे. आता अजूनपर्यंत 12 गळ झाले आपले, आता 8 गळ बाकी आहेत. ॲक्च्युली पातेर अडकले सर्व गळांमध्ये जास्त, कारण पाऊस रात्री बराच पडला. इकडे ही बघता ही तिसरी झिरपी. झिरप्यांना पाणी भयंकर आहे. झिरपीला एवढं आहे, मग नदीला बघितलं केवढं आहे ना. याला पण उतरण करताना विचार करायला लागतोय. कुठून रे? मेन कसं माहित आहे, तुमचा पाय लॉक झाला पाहिजे पाण्यामध्ये. पाण्यात जर पाय नाही लॉक झाला मग तुमचा लोंड गेला समजा. सकाळी म्हणजे माशाला गेलेलो तर मासे काय जास्त मिळाले नाही, एक पातच मिळालं, ते संध्याकाळी वगैरे बनवू. तर आत्ता मी चाललेलो ॲक्च्युली नानाचं घर बघायला, किती झालं बघूया. तर इकडे बघताय हे नानाचं घर ॲक्च्युली अजून बांधकाम सुरू आहे. स्लॅब 1+ केलेलं आहे. का हो? अरे हो, कुठे गेला?
काय?
हा का? अरे मा पोचना आहे तो, आमच्याकडेच आहे.
होय काय?
होय.
हे असं ह्याच्यावर एकदम हे केलं ना आपण, तर म्हणजे कलर बिलर काढू आणि डिझाईन मारलीस की भारी पद्धतशीर.
हां, चांगला झाला एकदम गुलगुलीत आहे ना.
हा, मस्त. म्हणजे त्या लेवलनी केलंय मग आता, म्हणजे हे करायची गरज नाही.
हां, प्रॉपर आहे, लादीची गरजच नाही ना.
हां,
सही आहे. कुठपर्यंत आलं आहे काम? हे झालं
हे झालं.
तर दरवाजा आणि ते कडपाचं बाकी आहे.
हां, पण ते लाईट नाही ना.
हो, लाईट आली ना आता?
लाईट कुठं आहे? आली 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 काय?
आली आली लाईट आली आली आली, मगाशी आली, अर्धा तास झाला.
आत्ता जस्ट आली असेल. नाही गेली.
हो, आलेली परत गेली.
हां, 5 मिनिटं जेमतेम होती आणि परत गेली.
हां,
ते आत्ता तू आलास तेव्हा आली असेल, नाहीतर
नशीब. वरचं बाकी आहे पूर्ण ना,
आपण ठेवतो पण ते त्रासदायक होतो.
ते ना गॅलरी.
नाही नाही, हे असं ठेवतो ना आपण ह्याच्यासाठी.
हां, इथून व्ह्यू बघा कसा दिसतोय पूर्ण आसतवाडी. माझं घर पण प्रॉपर. इथून फक्त एक आवाज दिला नानाने की घरी पोचलो मी. इकडे काय करायचं आहे, असंच बांधायचं आहे की याला डिझाईनवाली?
नाही, त्याला ह्याचं ते हा ग्रीनचं हे टाक.
अच्छा, ग्रिल टाकायची इकडे. ओके.
उन्हाला आता टॉप वाटतं असं.
म्हणजे फक्त 4 महिने सांभाळायचे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर. तेव्हा इकडनं ह्या साईडूनच मारायला लागेल, इकडनं काय मारायची नाही गरज आहे.
इकडनं काय गरज नाही, इकडनंच ना असं हवा येते.
हां, इकडनं पाऊस ह्या साईडून जास्त येतो ना. 1+ मस्त वाटेल आता. हा एक छोटासा इकडे बेडरूम आहे. पाऊस काय कमी नाही होत आहे आणि वारा पण कमी नाही होत आहे. इकडून दिसतंय का तुम्हाला? भाताची रोपर पण अशी क्रॉस आहे, ती पण अशी आडवी होत आहेत. एवढा वारा आहे तो बघा आला, भयंकर वारा आहे. ॲक्च्युली वादळ काय येतं आहे काय कळत नाही. भाताची रोपं बघा आडवी होत आहेत डायरेक्ट. असं वाटतं एकदम मोकळं वातावरण आहे आणि अचानक 15-15 मिनिटांनी त्या सीमस्त मोठा पाऊस येतो. तो 10 मिनिटं पडतो, परत जातो, परत 15 मिनिटांनी परत येतो. असं काय सध्या क्लायमेट सुरू आहे गावाकडचं. एवढा चक्रीवादळ आहे, पाऊस आहे, पण या फुलपाखराने बघा कुठं आधार घेतलाय कौलांचा. वेगळंच आहे एकदम. बाहेर वारं बघा काय आहे, थांबतच नाही. ते फुलपाखरू दिसलं म्हटलं दाखवावं. याचं नाव काय असेल बरं? वेगळ्या जातीचं फुलपाखरू आहे. चला मंडळी, नानाचं घर जस्ट बघायला गेलेलो, किती काम झालंय. तर झालंय व्यवस्थित. एक 15-20 दिवसामध्ये घर तयार होईल, म्हणजे गणपती नवीन घरात येईल. ॲक्च्युली मंडळी कसं आहे, आपल्या घराचा पण जरा विचार सुरू आहे, तर त्या कारणाने घर बघायला गेलेलो. घर बघून झालं आहे. ॲक्च्युली सकाळी पण लवकर <laughs> गेलेलो आम्ही नदीवर, पण पाणी एवढं होतं तर सर्व गळ काय काढता आले नाही. तर एकच पातं ॲक्च्युली मिळालं आहे, तर ते संध्याकाळी बघू, फ्राय वगैरे करू काहीतरी. तर आत्ता तर घरी चाललेलो आहे परत मी. दिवसाची बेडकं वरडत आहेत, म्हणजे पाऊस वाटतं काही कमी होणार नाही. तर आता जाऊया घरी, दुपारचं जेवण वगैरे करू. ॲक्च्युली काम करत होतो, आलेला थोडासा कंटाळा, तर मी जस्ट राऊंड मारून आलो आहे. जाऊया जेवूया, परत ऑफिसचे कामं करू आणि संध्याकाळी जे पातं आहे ना ते बनवूया. बंटीच्या घरी दिलं आहे फ्रीजमध्ये ठेवायला, तर संध्याकाळी बनवू निवांतमध्ये. संध्याकाळचे मंडळी 7 वाजलेले आहेत. ॲक्च्युली दुपारी जरा गेलेलो फेरफटका मारायला, त्यानंतर घरी आलो, जेवण वगैरे उरकलं आणि परत ऑफिसच्या कामामध्ये जरा बिझी होता, आज उशीर झाला. तर सकाळी आपण गेलेलो ॲक्च्युली नदीवरती, सर्व गळ काय काढता आले नाही. आज पण ना खूप पाऊस होता, त्यामुळे परत आम्ही ते गळ काढायला पण गेलो नाही. तर सकाळी एक पातं भेटलं होतं आपल्याला, तर ते पातं आज फ्राय वगैरे करूया जरा मस्त तव्यावरती. छोटंसंच पातं आहे पण म्हटलेलं ठीक आहे. ॲक्च्युली फ्रीजरला ठेवलेलं बंटीकडे, ते मगाशी घेऊन आलो आणि त्याच्यानंतर ते आता बनवूया.
बघूया उद्या परवामध्ये जर परत जायला भेटलं आपल्याला तर जाऊ, कारण गळाने ॲक्च्युली मासे पकडायची पण काय मजा वेगळी आहे आणि समोर समोर जेव्हा मासा पकडतो ना आपण तेव्हा अजून मजा येते. तर चला मंडळी, जे पातं आहे ना ते आता पहिला साफ करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग तव्यावरती फ्राय करूया. पाऊस बघा बोलता बोलता परत आलाय, दिवसभर पाऊस काय सोडत नाहीये. हा बघा पावसाने परत एकदा हजेरी लावली आहे संध्याकाळी. तिकडे मंडळी बघताय हे आहे पातं. तर सकाळी ॲक्च्युली गळाला लागलेलं, पहिल्या 2 गळांमध्येच लागलं होतं. तर आम्हाला वाटतं पुढे मासा अजून लागेल, पण पुढे काय मासा लागला नाही, कारण अर्धे गल काढले आपण आणि अर्धे गल काही काढायलाच भेटले नाही. तर उद्या परवामध्ये जायला लागेल, बघूया. तर हे पातं काय वरून त्याला खवलं वगैरे काय नसतात, डायरेक्टली फक्त त्याचं पोट वगैरे प्रॉपर साफ करून घ्यायचं आणि छोटे छोटे मग पीस करूया, फ्रायच करूया त्यालाच.
Johnny, Johnny,
Yes papa,
Johnny, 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 Johnny,
yes papa. जावणीच्या एक काहीतरी मकात बसलेला आहे, जॉनी जॉनी.
Johnny, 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 Johnny.
तर इकडे मंडळी पातं मासा साफ करून झालाय, तर याला आता मस्त धुवून घेईल आई आणि त्याच्यानंतर मग मीठ मसाला हळद लावून वगैरे त्याला फ्राय करूया. तर आई पहिला कोकम लावून ठेवते ना,
कोकम ठेवता जरा गाजून मीठ.
हां कोकम लावून झालाय. आता थोडीशी मिरची पावडर, आपला गडशीबंधू मसाला, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ टाकलंय आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला. थोडीशी हळद टाकले तर हे ठेवूया ना एक
हा, थोडं टाइम ठेवूया, मग टाकू तव्यात. झालं, त्याला किती टाइम.
5-1 मिनटं ठेवूया मुरायला आणि त्याच्यानंतर मग फ्राय करून घेऊया. मच्छीला आहे ना आता मसाले तर छान लागलेत आणि आईने आता भाकरी पण करून घेतलेली आहे. तर इकडे बघताय तेल टाकून घेतलं आहे तव्यामध्ये. भाकरी झाल्यानंतर आता तवा तर कसा मस्त गरमच आहे, तर मच्छी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. पातं हा मासा लगेच फ्राय होतो, बिड्याचा तवा आहे, तर एकदा गरम झाला की मग चांगला गरम गरम व्हायला पहिला वेळ जातो. 3 दिवस झाले गावाला लाईट नाही, कधी येणार आहे काय माहिती. काहीतरी संगमेश्वरलाच मोठा इश्यू झाला आहे, त्यामुळे बऱ्याचशा गावांची लाईट नाही आहे.
दोन्ही बाजू चांगल्या आलटून पलटून घ्यायच्या. आणि तवा तापल्यामुळं खाली बघा फक्त निखारे आहेत आणि एक लाकूड फक्त लावलेलं आहे. निखाऱ्यावरती मच्छी फ्राय होते. त्या दिवशी खडस खाल्लेला, आज पातं खातोय आपण. पातं छोटं होतं त्या मानाने, फक्त अजून ॲक्च्युली मासा लागला पण असेल गळाला, पण पाणी एवढं आहे ना तर पुढे काय मग गळ काढले नाहीत आम्ही. अशा रीतीने मंडळी मासे तर फ्राय झालेले आहेत. जास्त काही वेळ लागत नाही पातं मासे शिजायला. तर मासे फ्राय झालेत, थोड्या वेळामध्ये मस्त जेवूया. चला मंडळी, मासे फ्राय झालेले आहेत आणि मगाशी लाईट नव्हती पण आता लाईट आलेली आहे, तर बरं आहे, जेवताना लाईट असणार आहे आपल्याकडे. तर बाहेर पाऊस तर पडतोय, पाऊस काय थांबत नाही आहे, पण हां लाईट आले त्यामुळे बरं आहे, कारण लाईट जरा गेलेली काल 1-2 दिवस लाईट नव्हती आता, पण आता लाईट आले तर पटापट जेवून घेऊया. हा बघा मंडळी, पाऊस काय थांबत नाही आहे, म्हणजे जरा शांती घेत नाही आहे. आणि बाहेर रातकिडे आणि बेडकांचा आवाज तर काय तो चालूच आहे. बेडकं ओरडतात म्हणजे पाऊस तर येतच राहणार. या मंडळी जेवायला या. पाता मासा फ्राय केलेला आहे आणि तांदळाची भाकरी, बाकी डाळ आणि भात आपण नंतर घेऊ.
हाय काय
हाय,
निघते बात
भात काय
भात खाते?
निघते
अवनी कुठे आहे?
आणि कुठे
अवनी दिसते काय तुम्हाला? अवनी कुठे आहे रे? अरे इथेच आहे.
निघते
कुठे आहे अवनी? मला नाही दिसत आहे रे. अवनी, अवनी कुठे आहे अवनी? दिसली तुम्हाला आई?
नाही कुठे काय माहिती नाही.
नाही. मयुरी अवनी दिसली? कुठे आहे रे अवनी? तुम्हाला दिसते का अवनी? मला दिसतच नाही.
कुकी
अरे अवनी, या मंडळी जेवायला या.
निघते
तर पात मासा आणि तांदळाची भाकरी आणि अवनीची इकडे मस्ती सुरू आहे. तर या जेवायला या.
निघते
मस्त झालंय.
म्हणजे आणि मानते
मारते अवनी बाप्पाला.
पप्पा मानते
हा
मम्मी.
चला मंडळी, आता सर्वजण आम्ही जेवण घेतोय. अवनी पण इकडे जेवते. तर आतापुरता तरी हा व्हिडिओ थांबूया. सकाळी आपण गेलेलो माशाला. ॲक्च्युली काल रात्री गळ लावलेला, पण काही गळाला मासा लागला नाही जास्त. आज पातच लागलेला फक्त. तर पात मासा घरी आणलेला, मस्त फ्राय केला आणि आता जेवतोय. तर चला मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, काळजी घ्या. आणि आतापुरता आपण पण इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. Bye bye करा नाही, बाय बाय, बाय बाय. Avani खेळण्याच्या मूडमध्ये आहे. चला बाय बाय.